नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसचे माजी नगराध्यक्ष रविंद्र अरगडे यांना दिग्रस विधानसभेची उमेदवारी द्या. दिग्रसचे शिष्टमंडळ मराठा योद्धा मनोज जरांगेच्या भेटीला. महाराष्ट्र विधानसभेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे अनेक मराठा उमेदवारांना निवडणुकीच्या रणांगणात उतरवणार आहे. त्यामुळे दिग्रस विधानसभा मतदारसंघामधून दिग्रसचे माजी नगराध्यक्ष रविंद्र अरगडे यांना उमेदवारी मिळावी या मागणीकरिता दिग्रसचे शिष्टमंडळ आज दिनांक तीस जून रोजी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगेची भेट घेण्याकरिता निघाले असून आज सायंकाळी पाच वाजता मनोज जरांगे यांनी दिग्रसच्या शिष्टमंडळास वेळ दिला आहे. राजकीय ताकदवर नेता म्हणून रवींद्र अरगडे यांची मतदारसंघामध्ये ओळख आहे, तर जनतेमधून नगराध्यक्षपदी निवडून येण्याचा बहुमान त्यांच्या नावावर आहे. मनोज जरांगे पाटील यांनी रवींद्र अरगडे यांना उमेदवारी द्यावी व एक सभा दिग्रसमध्ये घ्यावी अशी मागणी दिग्रसचे शिष्टमंडळ करणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.